नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. गाववाल्यांनो, narendramodi आणि amitshah यांनी दोन टर्म दिल्लीत राज्य केलेलं आहे आणि हे राज्य करताना विरोधक किती कुठल्या स्तरावर जातात, किती भयानक होतात हे आपण सगळ्यांनी अनुभवलंय. पण हे दोघं या विरोधकांना पुरून उरलेले आहेत आणि त्यामुळेच मित्रांनो, तुम्हाला आम्हाला अपेक्षित असलेलं असं राज्य सध्या या देशात आहे. narendramodi असतील किंवा amitshah असतील, हे थेट भिडत नाहीत. जिथे गरज नाही तिथे थेट भिडत नाहीत, पण कोणतीही गोष्ट ते विसरत नाहीत हेही तितकंच खरं. मोदी आणि amitshah यांना हरवण्यासाठी देशाचे विरोधक हे कुठल्या स्तराला गेले हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. देशाचे शत्रू असलेले पाकिस्तान, चीन यांना मदत करण्यापर्यंत या विरोधकांची छाती झालेली आहे. का? कारण त्यांचं लक्ष हे केवळ आणि केवळ मोदी आणि amitshah यांना हरवणं आहे, म्हणजे थोडक्यात भाजपला हरवणं आहे. आणि त्यासाठी मग देशात दंगली झाल्या तरी चालतील, देशात उग्र आंदोलनं झाली तरी चालतील, या स्तरापर्यंत ते हे विरोधक पोचले. पण या दो सगळ्यांना पुरून उरताना कधी मोदी आणि amitshah यांनी संयमाचं धोरण अवलंबलं तर कधी सबुरी घेतली. इतकंच नाही मित्रांनो, तर जिथे आवश्यकता होती तिथे आक्रमकता दाखवली. पाकिस्तानमधली सर्जिकल स्ट्राईक हे त्याचं उदाहरण. देशांतर्गत विरोधकांना नामोहरण करण्यासाठी मोदी आणि amitshah यांनी वारंवार सबुरीचं धोरण अवलंबलं आणि त्यावेळेस यांचे समर्थक म्हणजे मोदी आणि amitshah यांचे समर्थक काहीसे नाराज झाले होते की का शेतकरी कायदे मागे घेतले, का सीएए ची अंमलबजावणी झाली नाही, असे प्रश्न भाजप समर्थकांनी किंवा मोदी शाह समर्थकांनी वारंवार विचारले. पण त्यामागे निश्चित असं या दोघांचंही धोरण होतं. आणि आज मित्रांनो, ज्यावेळेस सीएए ची अंमलबजावणी संपूर्ण देशात झालेली आहे त्यावेळेस मोदी आणि amitshah यांचं धोरण काय यावर चर्चा करणं आवश्यक आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सीएए हा कायदा हा याचा या कायद्याचा नागरिकत्वाशी संबंध आहे. कोणाला देशातून बाहेर काढण्यासाठी हा कायदा नाहीये.
पण विरोधकांनी मात्र आता मुसलमानांना देशातून बाहेर काढलं जाईल असा अपप्रचार केला आणि मग त्यांना हाताशी धरून या कायद्याच्या विरोधात रान उठवण्यात आलं. साधारण चार वर्षापूर्वी हा कायदा संमत झाला होता संसदेमध्ये. मात्र त्याच्या विरोधात विरोधकांनी मुस्लिमांना हाताशी धरून जागोजागी प्रचंड मोठी निदर्शनं केली. दिल्लीतलं शाहीन बागात बागचं निदर्शन हे आपण अद्याप विसरलेलो नाहीये. शाहीन बाग पूर्ण रस्ता अडवून ठेवला होता आणि तिथे वारंवार वेगवेगळे राजकीय नेते जे भाजपच्या विरोधात आहेत ते तिकडे जाऊन हजेरी लावत होते. मग तिथे लाल माकडं असतील किंवा अरविंद केजरीवाल सारखा ठग असेल, हा वारंवार तिथे जात होता आणि त्यांच्यामध्ये सहभागी होत होते. हे सगळं मोदी आणि शहांना नामोहरण करण्यासाठी होत होतं, भाजपला हरवण्यासाठी होत होतं. पण मित्रांनो, हा जो काय कायदा आहे, सीएए कायदा, हा नागरिकत्व सुधारणा कायदा, या कायद्यामुळे पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश याच्यामध्ये जे हिंदू आहेत, शीख आहेत, जैन आहेत, बौद्ध आहेत, पारशी आहेत, ख्रिश्चन आहेत, यांचा तिथे जो छळ होतोय, कारण ही सगळी राष्ट्र इस्लामिक राष्ट्र आहेत आणि इस्लामिक राष्ट्रामध्ये इतर धर्मीयांचा छळ होतो हे काही आता लपून राहिलेलं नाही. तर तिकडे या धर्मीयांचा हिंदूंसह ख्रिश्चनांपर्यंत धर्मीयांचा छळ होतो, तर त्यांना ते भारतात स्थलांतरित झाले तर त्यांना भारताचं नागरिकत्व मिळावं यासाठी हा कायदा केलेला आहे. यामध्ये मुस्लिमांचा कुठलाही संबंध नाही किंवा देशातले मुस्लिम याच्यामुळे बाहेर काढले जाणार नाहीयेत हे सगळ्यांना कळत होतं, विरोधकांनाही कळत होतं. पण मित्रांनो, आंतरराष्ट्रीय जे गुंड आहेत, मी त्यांना गुंडच म्हणतो, ते एनजीओ चालवतात, त्यांच्या मार्फत येणारे पैसे, त्या पैशाने मुस्लिमांना हाताशी धरून या सीएए कायद्याच्या विरोधात रान उठवण्यात आलं. मोठ्या प्रमाणात मुस्लिमांना बाजूला काढण्यात आलं आणि त्यांच्याद्वारे संपूर्ण देशात आंदोलनं झाली. मंडळी, ही आंदोलनं उग्र होती.
या आंदोलनामध्ये जवळजवळ सत्तावीस मृत्यू झाले. एकट्या उत्तर प्रदेशमध्ये बावीस ठिकाणी ही आंदोलनं झालेली आहेत आणि एक हजाराहून अधिक लोकांना त्या आंदोलनाअंतर्गत अटक करण्यात आली. आंदोलकांवर तीनशेहून अधिक गुन्हे दाखल केले. पण मित्रांनो, ही आंदोलनं मागे जात नव्हती. शाहीन बाग मधले बिर्याणी देणारे पुढे येत होते आणि तिकडे बसणाऱ्या त्या महिला ज्यांना पैसे मिळत होते त्या मात्र मागे हटत नव्हत्या आणि त्यामुळे देशातली परिस्थिती गंभीर होती. त्यावेळेस मोदी आणि amitshah यांनी सबुरीचं धोरण स्वीकारलं. विरोधकांनी हाती कोलीत दिलं होतं. मी मुद्दाम याला कोलीत म्हणतोय, कारण त्यावेळेस ज्यावेळेस ही अधिसूचना संमत झाली होती त्यावेळेस देशात निवडणुका नव्हत्या मित्रांनो, आणि त्याच वेळेस या कायद्याची अंमलबजावणी झाली असती तर आता मोदी, amitshah आणि भाजपला त्याचा जो फायदा मिळणार आहे तो मिळाला नसता. येतो मी त्याच मुद्द्याकडे येतो, कसा फायदा होणार आहे. मंडळी, C A A कायदा हा मुस्लिमांच्या विरोधात आहे असा प्रचार ऑलरेडी विरोधकांनी करून ठेवलेला आहे. आता मुस्लिम पुन्हा या कायद्याच्या विरोधात जर रस्त्यावर आले, पुन्हा शाहीन बाग सारखी परिस्थिती निर्माण करण्यात आली तर मित्रांनो विरोधक हे उघडे पडणार आहेत. कारण या कायद्यात स्पष्ट म्हटलेलं आहे, हिंदू, जैन, बौद्ध, शीख, ख्रिश्चन, पारशी यांना नागरिकत्व देण्यासाठी हा कायदा आहे आणि त्याला जर विरोध होतोय तर या हे सगळे धर्मीय जे जे म्हणून मुस्लिमांना, रस्त्यावर येणाऱ्या मुस्लिमांना मदत करतील त्यांच्या विरोधात देशातलं जनमत जाणार आहे. आणि ते केवळ जाणार नाही तर ते टीव्ही मार्फत, वृत्तवाहिन्यांमार्फत घरोघरी जाणार आहे. आणि प्रत्येकाला जो ह्या बातम्या बघेल प्रत्येकाला हा प्रश्न पडेल की आमच्या धर्मियांच्या नागरिकत्वाला विरोध करणारे हे कोण? आणि मग त्यातून मतांचं ध्रुवीकरण होणार आहे. आता एकच शहाणपणा असू शकतो की या विरोधात आंदोलन न करणं हा एक शहाणपणा असू शकतो. जर आंदोलन झालं नाही तर काहीही फरक पडणार नाही विरोधकांना पण. पण मागे आंदोलन केलेलं आहे आणि आता जर आंदोलन झालं नाही तर त्यांचा दुटप्पीपणाही उघडकीस येणार आहे. इकडे आड आणि तिथे विहीर अशी या विरोधकांची परिस्थिती झालेली आहे. आणि हा मोदी amitshah यांचा मास्टर स्ट्रोक आहे. ऐन बरोबर आहे, निवडणुका जवळ आल्यात, राजकारण तर होणार. राजकीय व्यक्ती काही गोट्या खेळत नाहीत, ते ते राजकारणच करतात. आणि अगदी नाकावर टिचून हा C A A कायद्याच्या अंमलबजावणीचा निर्णय घेण्यात आलाय आणि तो आता विरोधकांना पुरता महागात पडणार आहे. दिल्लीत मित्रांनो रस्त्यावर नमाज पडल्यानंतर जे काही झालं त्याच्या विरोधात रान उठवण्यात आलं. अगदी पाकिस्तानांपास पाकिस्तानमध्येही त्याच्या विरो-, विरोधात बातम्या दाखवल्या जात आहेत, तिथून भडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामध्ये आता C A A हा कायदा आहे, त्याची अंमलबजावणीचा निर्णय झालेला आहे. आणि अशा वेळेस जर याला विरोध झाला तर त्याचा शंभर टक्के फायदा हा मोदी amitshah यांना निवडणुकीत होणार आहे. मंडळी, या कायद्याच्या अंमलबजावणीनंतर लगेचच महाठग केजरीवाल तडफडायला लागले. या कायद्यामुळे बेरोजगारी वाढेल, लोक इकडची भारतातले तरुण बेकार होतील, काय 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 केजरीवाल बोलायला लागले. का? कारण शाहीन बागमध्ये बिर्याणी देणारे हे केजरीवालच होते, त्यांचीच मा-, माणसं होती. तिकडे काँग्रेसचे जयराम रमेश ते ओरडतायत. का? कारण शाहीन बागला पाठिंबा देणारी काँग्रेसच होती. अशा वेळेस या कायद्याच्या अंमलबजावणीच्या निर्णयानंतर जे काय होईल त्यातून या सगळ्या विरोधकांचे चेहरे उघडकीस येणार आहेत आणि त्याचा थेट फायदा हा भाजपला आगामी लोकसभा निवडणुकीत होणार आहे. आणि म्हणूनच राजकारण म्हणूनच अगदी छातीठोकपणे सांगतो, यात राजकारण आहे आणि ते राजकारण म्हणूनच ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर C A A लागू करण्याचा निर्णय झालेला आहे आणि तोही नाकावर टिच्चून झालेला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.